KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
मुरुम शहरातील पावन अशा शिवतीर्थावर म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये देशाला अभिमान वाटणारे असे अखंड हिंदुस्थानचे कैवारी प्रबोधनकार सुपुत्र हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनी या शिवसेना, युवासेना, भारतीय जनता पार्टी असेल, भारतीय युवा मोर्चा, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी युवक काँग्रेस असेल, सर्व महायुती घटक पक्षाच्या वतीनं व त्याचबरोबर हिंदू हृदय सम्राट वंदनीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेला जपणारे किंवा विचारधारेवर सामाजिक माध्यमातून कार्य करणारे सर्व मुरुम शहरातील नागरिक व परिसरातील नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी या अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण सर्वांच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला होता. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक श्री भाजपा उद्योग आघाडीचे ज्येष्ठ नेते सन्माननीय श्री श्रीकांतजी मिनार साहेब, आमचे राष्ट्रवादीचे नेते दत्तात्रय बी इंगळे सर, त्याचबरोबर आमचे शिवसेना नेते इंगळे सर, आमचे शहर प्रमुख सुरेश चंद्रशेखरजी मुत्तन्ना व त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे नेते सुरेशजी मंगरुळे व सर्वच ह्या ठिकाणी युवक या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा विचार आणि त्यांची प्रेरणा घेऊन या ठिकाणी या हिंदुत्वाच्या विचारधारेवर आणि समस्त ज्या पद्धतीने शिवसेनेच्या धोरणाप्रमाणे 80% समाजकारण व 20% राजकारण तेही मर्यादित काळापुरतं, तेच म्हणजे की बाबा आचारसंहिता काळापुरतं हीच विचारधारा जपणारी ही आमची मंडळी आहे, ह्याच आमचा महायुतीचा परिवार आहे. या ठिकाणी मी असं बोलणं किंवा व्यक्त होणं वावगं ठरणार आहे. तसेच मुरुम शहरातील या विचारधारेवर, या हिंदुत्वाच्या विचारधारा जपण्यासाठी आम्ही सदैव महायुतीच्या घटक पक्षातील सर्व नेते मंडळी असतील किंवा पदाधिकारी असतील किंवा तमाम शिवसैनिक, युवा सैनिक असतील कटिबद्ध राहू. या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट वंदनीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी अशी प्रार्थना करतो की त्यांनी सदैव आम्हाला आमच्या विचारधारेला प्रेरित सदैव राहावं, अवकाशातून आम्हाला आशीर्वाद द्यावेत व येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या भविष्यामध्ये, येणाऱ्या विधानसभेच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर म्हणून ही काय अभिवादन कार्यक्रम घेण्यात येणार नाही, पण सदैव साहेब आमच्या हृदयात आहेत, हृदयात राहतील आणि सदैव हृदयात राहतील, होते, आहेत आणि राहतील अशी या ठिकाणी साहेबांच्या चरणी नतमस्तक होऊन मी प्रार्थना करतो. समस्त मुरुम शहरातील नागरिकांच्या वतीनं, या सर्व महायुतीच्या वतीनं, शिवसैनिकांच्या वतीनं आणि या ठिकाणी मी शब्द देतो की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र राज्यभरात शिवसेनेचा म्हणजेच महायुतीचा भगवा झेंडा या महाराष्ट्रामध्ये फडकल्याशिवाय राहणार नाही आणि हीच खरी या वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या चरणी प्रार्थना करून आणि हीच खरी भावपूर्ण श्रद्धांजली ठरेल, हीच खरी मानवंदना ठरेल आणि या भागातून वंदनीय श्री हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा विचार हे घराघरामध्ये, मनामनामध्ये पोहोचवण्यासाठी आम्ही सदैव कटिबद्ध राहू. या ठिकाणी मी एवढी ग्वाही देतो आणि सर्वजण आपण उपस्थित राहिलेल्या अभिवादना प्रसंगी वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या अभिवादनाप्रसंगी उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे, सर्व महायुतीच्या घटक पक्षातील सर्व नेते मंडळींचे, सर्व युवकांचे, या ठिकाणी सर्व विचारधारेवर प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.